नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया आजचं बातमीपत्र. दिवाळी हा सण सर्वत्रच मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. Bhandara जिल्ह्यातील जांभोरा या गावी दिवाळीच्या निमित्ताने एक आगळी वेगळी परंपरा जपली जाते. गोधन पूजेच्या माध्यमातून जपली जाणारी ही परंपरा काय आहे पाहूया आमचे प्रतिनिधी अजय मेश्राम यांच्यासोबत. ग्रामीण भागात आजही अनेक प्रथा परंपरा जपल्या जातात. प्रत्येक सणाच्या उत्साहासोबत रूढी परंपरा सुद्धा जुडलेल्या आहेत. अशाच प्रकारची परंपरा Bhandara जिल्ह्यातील जांभोरा या गावात जपली जात असून ही परंपरा अडीचशे ते तीनशे वर्ष जुनी आहे. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे गोधन पूजनाचा दिवस. या दिवशी गावातील शेतकरी गाई, म्हशी, शेळ्या यांची विधिवत पूजा करण्यासाठी त्यांना गावाच्या वेशीवर एकत्र आणतात. नंतर सुरू होतो तो खरा थरार. हा थरार पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून गावकरी एकत्र येत असतात. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या या परंपरेनुसार गावातील गुराखी जमिनीवर झोपून स्वतःला शेकडो गायींच्या पायाखाली झोकून देत असतात. म्हशी गुराख्याच्या अंगावरून जातात, मात्र गुराख्याला अगदी थोड्या प्रमाणातही इजा होत नाही हे विशेष. वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात गोधनाची मिरवणूक गावातून काढण्यात येते. गोधन गावाच्या मुख्य ठिकाणी पोहोचताच गुराखी विधिवत पूजा अर्चना करून रस्त्यावर झोपतो, तर काही क्षणातच शेकडो गायी त्याच्या अंगावरून जातात. गावातील रोगराई, व्याधी किंवा गावावर कुठलेही संकट येऊ नये तसेच गोधनाच्या पायाच्या माध्यमातून ते दूर व्हावे या संकल्पनेतून ही परंपरा जपली जात आहे असे गुराखी सांगतात. शिवाय वर्षभर या गोधनाचा सांभाळ गावातील गुराखीच करीत असल्यामुळे याचा मान त्याच्या परिवारातील व्यक्तीलाच मिळतो.
या याच्यामध्ये हे पुरातन काळापासून चालू आहे. याच्या अगोदर त्यांचे आजोबा आणि वडीलसुद्धा या कार्यक्रमात सहभागी होत होते आणि ही परंपरा आमची म्हणजे पुरातन काळापासून सुरू आहे. आणि हा एक म्हणजे आपल्या दैव गावातील लोकांचा एक उत्सव इथं साजरा होत आहे. आस्था म्हणजे या याच्यावर आस्था म्हणजे आपले जे आपण ज्यांना पाळतो आणि जो गायकी त्यांना राखतो जंगलामध्ये नेऊन, त्या त्याच्यामध्ये त्या त्यांच्या त्या गायीबद्दल जी त्या मा गुराख्याबद्दल जी आपुलकी आहे ती या कार्यक्रमाच्या माध्यमातून स- व्यक्त होते.
दिवाळीच्या लक्ष्मीपूजनानंतर Godhan puja सर्वत्र केली जाते. गाई म्हशींना सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते. ही प्रथा सर्वत्र समान असली तरी Bhandara जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील जांभोरा या गावात या प्रथेचे आगळेवेगळे महत्त्व आहे. त्यामुळेच ही काय गावाला या दिवशी जत्रेचं स्वरूप येते. दूरदूरून येणारे असंख्य गावकरी उत्सव पाहण्यासाठी एकत्र येत असतात. या गावातील आदिवासी गोंड समाजातील असलेल्या गुराख्याला एक वेगळा मान प्राप्त होत असतो, कारण ही परंपरा जरी असली तरी हे करण्याचं धाडस प्रत्येकाला जमत नाही.
हे कमीत कमी दीडशे ते दोनशे वर्षापासून आम्ही करत आलेलो आहे. माझे आजोबा, माझे वडील आणि आम्ही सुद्धा गाईच्या म्हणजे संपूर्ण गावातल्या गायी राखत आहोत आणि त्यानिमित्तानं दर दिवाळीला आम्ही आमच्याकडून गाईचा सण आणि गोंड गरिबाचा सण म्हणून हा साजरा केला जात आहे. यामध्ये आम्हीच नाही तर सर्व गावातील गावकरी सुद्धा आम्हाला सहभाग देत असतात आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. याच्या मागचा उद्देश असा आहे सर, हे जे गोधन आहे हे गोधन एक कसं आहे की सगळ्या देवांचा एक ठाणा म्हणजे प्रतिनिधित्व करणारा गोधन आहे आणि सगळं गावातले इडापिडा टळो ज्या पद्धतीने साधू संत आपल्या परंपरेने करत असतात त्याच परंपरेने गायकी हा गावासाठी काय करू शकतो त्या आणि वर्षभरापासून आपण गाई ढोरांना मारढोर करतो आणि त्याचा पश्चाताप ह्या दिवशी आम्ही व्हावा अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं करत असतो. माझी आई मला असं सांगते की मी जेव्हा सहा महिन्याचाच होतो त्यावेळेसच फर्स्ट टाइम माझ्या आईने मला गाईमध्ये टाकलं होतं. तेव्हापासून तर मला माझे वडील सुद्धा, माझ्या अगोदर माझे वडील पण झोपत होते, त्यांना पण आजपर्यंत कोणतीच इजा झाली नाही आणि मला सुद्धा कोणतीच इजा झाली नाही आजपर्यंत. नाही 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 असं नाही, तसं पाहिले असता मी सुशिक्षित आहे आणि नास्तिक आहे, मी देवाला कोणतेही मानत नाही, पण ह्या दिवशी गावातल्या प्रत्येक देवाची पूजा करतो आणि स्वच्छ मनाने हे काम मी करत असतो.
एकंदरीतच उत्सवाच्या माध्यमातून आजही ग्रामीण भागात जुन्या रूढी जपल्या जात असून त्यातलीच ही परंपरा अजूनही कायम आहे. तर गोधन पूजेच्या माध्यमातून जांभोरा गावातील ही परंपरा त्यातलीच एक म्हणता येईल. Ajay Meshram, bureau report, Krushipradhan T V, Bhandara.